नमस्कार, मी सानिका मुठोळकर. जीवनदीप वार्तामध्ये स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे. मुरबाड व शहापूरमध्ये बालविवाह या विषयावर पथनाट्य सादर. जीवनदीप महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी बालविवाह या विषयावर शहापूर व मुरबाड येथे पथनाट्य सादर करण्यात आले. या जनजागृती मोहिमेसाठी संचालक प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापिका अपर्णा जाधव व प्राध्यापक महेश थोरात यांचे मार्गदर्शन लाभले व स्वयंसेवक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आजचे बातमीपत्र येथे संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता. धन्यवाद.